नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1चा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची SSC board exam 2024ची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासाठी सोडवणार आहोत. सराव पेपर, हा पेपर 40 गुणांचा आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यात आपल्याला मागील 2 वर्षाच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका सोडवायला मिळतील. इयत्ता दहावी विज्ञान भाग 1 प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांचा योग्य क्रमांक लिहा. 4 पर्यायी क्रमांक प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तर आपण या ठिकाणी पाहत आहात. ब भाग असेल प्रश्न सोडवा 5 गुणांसाठी. 5 प्रश्न या ठिकाणी वेगवेगळ्या टाईपचे विचारले जातात आणि त्यांचे उत्तर आपण या पद्धतीने लिहायचे आहेत. पुढचा प्रश्न असेल शास्त्रीय कारणे द्यासाठी. शून्य गणातील मूलद्रव्यांना राजवायू म्हणतात, त्याचं कारण. दुसरे, विजेच्या बल्बमध्ये कुंतल बनवण्यासाठी टंगस्टन धातूचा उपयोग करतात, त्याचं उत्तर. त्यानंतर प्रश्न तिसरा, मूलद्रव्याची संयुजा सांगा. 15 गुणांचा हा प्रश्न असतो. दुसरे, पुढील तक्ता पूर्ण करा. तिसऱ्याचं उत्तर. प्रश्न चौथा, ऊर्जा विनिमयाचे तत्व आकृतीसह स्पष्ट करा या पद्धतीने. त्यानंतर प्रश्न चौथा, उपप्रश्न सोडवा. अशा प्रकारे आज आपण इयत्ता दहावीचा विज्ञान भाग 1चा सराव पेपर आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. आपल्याला हा नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.